हॅलो, मी भूमिपुत्र या चॅनलवरून बोलतो आहे. मी आज ग्रीनबेरी या व्हरायटीची बीज पकडलेले आहेत. ते पूर्णपणे पिकलेल्या पपयांचे आणि पूर्णपणे सशक्त असलेल्या झाडांचे बी पकडलेले होते आणि त्या झाडांचे बी पकडून आज मी बीजरोपण कसे करायचे याबद्दल माहिती देत आहे. बीजरोपण करायच्या टायमाला एक रात्रभर बी भिजवण्यासाठी 98% humic acid, seaweed extract, क्लोरोसायपर हे कीटकनाशक आणि बाविस्टीन पावडर हे वापरलेले आहे. हे तक्त्यामध्ये म्हणजे पोत्यामध्ये एक रात्रभर भिजण्यास पूर्णपणे पोतवले करून ते भिजण्यास ठेवले आहे. दुसऱ्या दिवशी मध्यम मुरमाड तांबूस जमिनीतली माती घेऊन त्यामध्ये गांडूळ खत किंवा शेणखत मिक्स करायचे आहे. ते 5 बाय 4 इंच असणाऱ्या पिशवीमध्ये माती भरून अर्धा इंच बी हे फक्त खोल खोसायचे आहे, म्हणजे त्यास उगवण्यास खोल गेल्यास उगवण्यास अडचण येते, त्यामुळे अर्धा इंचच फक्त बी खोलवर पुरायचे आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटेला दाबायला विसरू नका. धन्यवाद.